अशी हिरव्या वाटाण्याची गवार बनवून दाखवणार आहे. चला तर मग त्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते पाहूयात. चला तर आपण त्यासाठी आता लागणारी साहित्य बघूया. त्यासाठी आपल्याला लागेल 3 ते 4 हिरव्या मिरच्या, थोडासा लसूण, बारीक चिरलेली कोथिंबीर मी स्वच्छ धुवून बारीक चिरलेली आहे. व मसाल्यांमध्ये लागेल मोहरी, जिरे, थोडीशी हळद लागेल, मीठ चवीनुसार, हिंग व फोडणीसाठी तेल लागेल. आणि ही गवार मी स्वच्छ 3-4 वेळा पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता आपण कृती करूया. मी आता कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण ही गवार घालून घेऊया. गॅस थोडासा मोठा करूया व 3 ते 4 मिनिट गवार चांगली परतून घेऊयात आपण. थोडीशी जाडसर गवार आहे ना, थोडंसं परतून घ्यायचं 2 ते 3 मिनिटं, कलर चेंज होईपर्यंत जरा. आपली गवार परतते तोपर्यंत मी लसूण, हिरवी मिरची व कोथिंबीर यांचे ओबडधोबड वाटण करून घेते. आता आपली ही गवार छानपैकी परतून झालेली आहे मीडियम गॅसवरती. याचा कलरही आता बघा थोडासा चेंज झालेला आहे. आता मी एका ताटामध्ये काढून घेते ही गवार. आपण कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घेऊया. 2 ते 2.5 चमचे घालूया. यामध्ये घालूया. तेल गरम झाले की मग मोहरी, मोहरी चांगली तडतडली की मग थोडंसं जिरं घालायचं यामध्ये. गॅस बारीक करूया, थोडासा हिंग घालूयात व आपण हे लसूण, मिरची व कोथिंबीर यांचे वाटण बनवले आहे ते घालून घेऊया. व हे छान मिक्स करूया. गॅस बारीकच करायचा आहे व हे छान असं परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडीशी हळद घालूयात, एक अर्धा चमचा थोडीशी हळद घालायची आहे व हे छानपैकी असे परतून घ्यायचे.
यामध्ये आता आपण ही गवार घालून घ्यायची आहे. व हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आपले मसाले करपू नयेत म्हणून आपण थोडंसं पाणी घालून घेऊया त्यामध्ये व हे छान मिक्स करूया. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. गॅस मोठा केलाय व हे सर्व छानपैकी मिक्स करून घेऊयात. आता गॅस मीडियम करूयात आपण आणि ही गवार आता झाकण ठेवून 5 ते 7 मिनिट परतू देऊयात. आता 6-7-8 मिनिटं झालेली आहेत. आपण बघूयात आपली गवार कशी झालेली आहे ते. हाताने चेक करून बघायचं, ही शिजलेली आहे गवार. मी गॅस बंद करते आता. आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. व यावरती थोडीशी कोथिंबीर घालूयात. मैत्रिणींनो, ही आपली छानपैकी हिरव्या वाटणाची चमचमीत अशी गवार तयार झालेली आहे. प्रवासासाठी जाताना वगैरे तुम्ही ही नेऊ शकता किंवा मुलांच्या डब्यासाठी वगैरे म्हणा, खायला खूप छान लागते. भाकरीसोबत म्हणा, चपातीसोबत तुम्ही ही खाऊ शकता. मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या रेसिपीला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या देखील मला नक्की सांगा. धन्यवाद.